आणि आपण फायनली जंजिरा किल्ल्याच्या समोरच आहो बघा, समोर दिसतोय जंजिरा किल्ला. आणि त्या जंगलात आलोय आपल्या साईडून, म्हणजे कमीत कमी दहा ते बारा किलोमीटर चालत आलोय आपण इकडे. आणि असल्या कापरांमध्ये आहेत ना मोठे मोठे अजगर बसलेले असतात. बघा कसली जागा आहे आतमध्ये बनवलेली, डेंजर एकदम. काय बोलतोस, कुठे वाघ बसतो?
ह्या ह्याच्यावर वरती कोण येतं तो बघायला.
व ह्या डोंगरावरती बसतो काय वाघ?
हम्म. हो हो.
नजर लावायला.
नजरला कुणाला तरी दिसले ना गावातल्याला, तुमच्याच गावातल्याला?
हम्म. इकडनं हो, इकडनं काय जातं बितं ना, सालवील का पकडतील ती.
हां हा, ही शपथ. म्हणजे ह्या डोंगराच्या वरती आहे ना वाघ बसतो तिथं. म्हणजे हा आहे ना प्राण्यांचा जायचा रस्ता आहे बघा हा.
तिथं जम्प करतो तिथून वर ना.
हा, आणि तिकडून वरूनच उडी मारतो. वाघाची आहे ना हे बघा इकडे राहायची जागा आहे म्हणजे. आणि वाट आहे ना पूर्ण मरलेली दिसते बघा. म्हणजे रोजचा आहे ना याना जाना इथं असतो तिथं त्याचा, कारण वाघ येऊ पण शकतो ह्या टायमाला. एकदम डेंजर जागे आलोय.
चल चल चल.
चला चला. आणि तिक
आपण आलोय तिकडनं, मग आपण इकडनं
नाही,
आणि तिकडे पण, तिकडे त्या साईडला
जायला लागेल ना.
इथून तर जाऊ मधल्या.
हे त्या साईडला पण वाघ हाकलाय हो, म्हणून बोलतोय तिकडे पुढं असला मग त्यापेक्षा पुढं घाबदाडा भरपूर आहेत, आपण इकडून जाऊ ना.
हम्म.
आवाज येतोय बघ कसला तरी आवाज आला,
आवाज येतोय.
कसला तरी आवाज आला. आता पोचलोय आपण कैलासच्या गावी. म्हणजे आपल्या गावापासून कमसे कम सात किलोमीटर लांबीवर कैलासचा गाव आहे आणि त्या कैलासच्या गावात आपण पोचलो आणि इथून खरी आपली सुरुवात होणार आहे आजच्या ट्रॅकिंगची, म्हणजे आजच्या जंगलात जाण्याची. आणि आता खूप मजा येणार आहे, काही ना काहीतरी बघायला आपल्याला भेटू शकतो. आणि आपल्यासोबत आहे सचिन आहे आणि कैलासचे साडू आहे तिकडं, आणि कैलास घरी गेला आहे. तर बघूया किती टाईम लागेल तरी पोचायला आपल्याला.
अर्धा एक तास.
एक तास लागेल ना?
एक तास.
एक तास लागेल. एक तासाचा अंतर आहे आणि आपल्याला एक तासाचा अंतर ह्या जंगलातून आहे ना समोरच्या पार करून जायचं आहे. तर बघूया जाताना आपल्याला काय बघायला भेटतोय. आणि जिथे आपल्याला जायचं आहे ना ती जागा एकदम भारी आहे, म्हणजे काही ना काही तिथे आपल्याला बघायला भेटू शकतो. बाबू टाटा.
तो ना वहळीवर.
वर वाटत जाऊन त्याचं लक्ष तर काय जाग.
एवढ्या जंगलात चाललो आहे त्याच्यामुळे आपल्याला कुत्रे पण सोबत पाहिजे. कुत्रे असतील ना तर कसं माहिती आहे, कुत्रे आपल्याला सावध करतील, त्याच्यामुळे आपण कुत्रे पण घेऊन जातोय. बघा दोन कुत्रे आले बस. कुत्रे सोबत असले ना तर म्हणजे कुठलाही काय प्राणी असेल त्यापासून आपल्याला सावध करतील, त्याच्यामुळे आपण कुत्रे पण घेतले सोबत. चिटकुऱ्याचा टोके आहेत, अंडे आहेत, अंडे आहेत दोन. भरपूर मोठा चढाव होता त्याच्यामुळे थोडा दम लागला, बसूया थोडा. आणि खाली पूर्ण गाव गाव दिसतंय बघा, समुद्र पण दिसतोय खालच्या साईडचा. आणि आपल्याला भरपूर लांब जायचं आहे. आणि पावसाळी कसं माहिती आहे, पावसाळी रस्ते पूर्ण पॅक होतात, त्याच्यामुळे आपण रिव्ह्यू पण घेतले जिथे इथं म्हणजे टिक करत जाऊ आपण, जेणेकरून रस्ता आपल्याला माहीत पडेल. चला दम करून झाला आपला आणि आता परत एकदा सुरुवात केली. अजून एक टप्पा आपल्याला मोठा गा पार करायला लागेल, त्याच्यानंतर आपल्याला मलशी भेटेल. मी पहिल्यांदाच आलो आहे ह्या साईडला. इथून आपला रिबीन बांधण्याचं काम चालू होईल, कारण गवतामुळे आहे ना रस्ता आपण भटकू पण शकतो, कारण रस्ता आहे ना पूर्ण पॅक झाला आहे. असे आपण मार्क टिक देणार आहोत रस्त्याला लाल रिबीन बांधून, म्हणजे ही आपली निशाणी नाही. असे आपल्याला रिबीन बांधत जायचं आहे, कारण पुढे पुढे गवत आहे ना भरपूर झाला आहे, त्याच्यामुळे रस्ता पूर्ण पॅक झाला आहे, जेणेकरून आपल्याला समजेल नक्की रस्ता कुठून गेला आहे. तर हा रस्ता आला आहे इथून, म्हणजे आपल्या इथे एक रिबीन बांधले, खालच्या साईडला एक बांधले, अशा आपल्याला रिबनी बांधत जायचं आहे. प्रत्येक असे झाडावरती म्हणजे पाच पाच मिनिटावरती आपण रिबीन बांधण्याचं काम चालू ठेवलं आहे. इथून एक पायवाट गेले आणि एक इकडून आले, त्याच्यामुळे आपल्याला इकडे कुठेतरी लावायला लागेल रिबीन. आणि बघा इकडे बघा पूर्ण तुम्हाला रस्ता नाहीसा झालेला दिसतोय, त्याच्यामुळे इथे आपण एक टीक लावून ठेवू. ओके, हा बघा हे रस्ते बघा पूर्ण उन्हाळी आहे ना पूर्ण हे रस्ते खुले असतात आणि पावसाने पूर्ण गवताने पूर्ण पॅक होतात.
इन इन लवकर जाऊन कापडी पाय डायरेक्ट ना मोठे तुम्ही गोहर मार मोठा मोठा. हम्म.
म्हणजे इकडे एक पायवाट गेले ह्या साईडला, ह्या साईडला एक गेले, आणि हा इकडे एक बघा पूर्ण रस्ता पॅक झाला आहे.
पण दूर.
ओके, आपण असे आहे ना भरपूर ठिकाणी रिबीन बांधतच जाऊ. चला,
म्हणतो असंच की
म्हणजे इकडे दोन रस्ते आहेत, एक ह्या साईडून जायला आहे आणि एक ह्या साईडून जायला आहे. तर नक्की कुठला रस्ता चांगला असेल ना ते इथे डिसिजन घेत आहेत.
चल चल चांगला चल चल
कुठल्या रस्त्याने जायचा? चला ह्या रस्त्याने जाऊ आणि इथे आपण रिबीन बांधून ठेवू, कारण आपण आलो ह्या साईडून, खालच्या साईडून चाललो ह्या साईडला.
नसतं माता.
म्हणजे आपण कमसे कम एक तास चाललो आणि एक तास चालल्यानंतर आपण पोचलो म्हणजे जवळपास, म्हणजे जिथे आपल्याला जायचं आहे ना तिथे.
हा एका बाटली मारत होता हे गाणीतून भरल्या आता डायरेक्ट
तिथे आपल्याला आहे ना गेल्यानंतर म्हणजे मोठ्या दगडं वगैरे बघायला भेटणार आहेत आणि मोठ्या घबी म्हणजे घब मोठ्या घबदाडा असतात ना ती बघायला भेटणार आहेत. आणि त्याच्यामधून आहे ना मोठे मोठे अजगर किंवा वाघ असे मोठे मोठे प्राणी राहतात त्याच्यामध्ये. तरी बघूया आज आपल्याला तिथेच जायचं आहे त्याच जागी, किंवा काय बघायला भेटतं आपल्याला. नाही चला बघू
पुढच्या हॉलमध्ये जाऊ.
पुढची जर कुठे नदी बारका पाट वगैरे कुठे भेटला ना तर तिथे बघू. बॉटल वगैरे कुठे भेटते का बघा फक्त रस्त्यात. बघत होतो आणि बॉटल बघा मोठीच भेटली, कुणीतरी पाणी भरूनच ठेवलं तर पाणी टाकून द्यायला लागेल.
बस मी पाणी हा टाका हे गाणे सुद्धा
कारण जंगलात आल्यावर जे कुठली पण वस्तू म्हणजे अशी प टाकलेली बॉटल आहे ती तरी आपल्याला घ्यायला लागेल ती पाण्यासाठी. गाला, गालाची फळं, मासे, ह्याने मासे मारतात.
गालाचा झाड तो गालाचं झाड त्याने मासे मारतात. हम्म मासे मारतात. हो मासे मारतात.
आणि ह्याने आहे ना मित्रांनो आपण ह्याने मासे मारतात, तर हे चेचून वगैरे टाकायला लागत असेल ना.
पाण्यात टाक. हम्म हम्म
तर चला मासे पकडायसाठी आपण हा जातेवेळी घेऊन जाऊ. चला.
आता पाणी वाटला का घेऊ ते आम्ही.
हम्म ते बघा इथं किती मोठ्या मोठ्या दगड आहेत ते बघा. आणि अशा दगडीतून आहे ना साप वगैरे मोठे मोठे राहतात, अजगर वगैरे बघा कसले मोठ्या दगडी आहेत. आणि अशा जंगलातच मित्रांनो डुकरं आणि अजून गवे वगैरे ह्या टायमात असतात.
कोणतरी गेलेलं आहे पुढं ना काय काला टाकले गेले.
हम्म. आणि शेवटी आपल्याला इथे पाणी मिळाला. म्हणजे आपण जेवढा चाललो ना तिथून आपल्याला पाणी नव्हता भेटलेला अजिबात. आणि ह्या साईडला ना बारका झिरपाट आहे, त्याला पाणी आहे, तर तिथं पाणी भरून घेऊ पहिला, पाणी पिऊन घे. अशा जंगलात यायचं असेल ना तर पूर्ण म्हणजे सगळी सुविधा सोबत घेऊन यायला लागेल, म्हणजे पाणी वगैरे सर्व सोबत घेऊन यायला लागेल. भरपूर रिस्की काम होतं. आता पावसाळा आहे त्याच्यामुळे इकडे पाणी वगैरे भेटतोय, उन्हाळी ना पाणी वगैरे सोबतच घेऊन यायला लागेल.
अजून आपल्याला थोडा टाइम लागेल जायला, भरपूरच रस्ता पॅक झाला ह्या साईडला. येताना आहे ना भरपूर चुकायला होईल. आणि आपल्याजवळ ती रिबीन होती ना ती संपून गेली पूर्ण. आणि आता मेन इकडे मेन ह्या साईडला निशाणी पाहिजे होती, कारण ह्या साईडला आहे ना भरपूर चुकायसारखं आहे, रस्ते समजत नाही व्यवस्थित.
रस्ता आहे
वर जा.
चला वर नाही रस्ते.
इकडं चला मग.
नक्की रस्ता कुठला आहे ना तोच समजत नाही झाडांमुळे.
अरे बघ रस्ता इथे.
हम्म. हा बघ, हा रस्ता इकडे आहे.
चला तरी एक दोन दांड्या घेतात
ओके, हा बघा हा मेन रस्त्याला आता लागलो. आणि भॅकरा पण इथूनच गेला ना,
हो,
हा बघ इकडनं आताच गेला. इरे येऊन घेत नाही दोन हातात
इकडे घ्या, दोन होतात ते ना.
भॅकरा दोन होते.
जोडी
अरे हा बघ इथे पाय लागले बघ, हा इथे पण लागले.
ते
भॅकरा होता इथूनच गेला सरळ. आणि अशा जागी आहेत ना, हे बघा ही जागा एकदम डेंजर वाटते. अशा जागी अजगर वगैरे राहतात. काहीतरी आहे काय त्याच्यामध्ये?
काहीतरी असं.
थांब थांब
तू काय बसलाय रे? आणि असल्या कापरांमध्ये आहेत ना मोठे मोठे अजगर बसलेले असतात. बघा कसली जागा आहे आतमध्ये बनवलेली, डेंजर एकदम. चल इथून बेकरी पाला आली मोठी मोठी. भरपूर चाललो, कमसे कम दीड तास जास्त चाललो आणि पूर्ण आपल्या मुरुड साईडला आलो आपण. कमीत कमी दीड तास लागला. आणि आता मेन आपल्याला आता मेन आपल्याला आहे ना म्हणजे इकडे वरच्या साईडला जायचं आहे आणि तिकडे सुरुवात होणार आहे काही ना काहीतरी भेटण्याची, म्हणजे काहीतरी बघायला भेटेल ह्या आशेने आपण आलोय. आणि वरती आहे ना चांगली मोठी मोठी गबदाड आहेत, म्हणजे मोठी मोठी बिलं आहेत. त्या बिलांमधून आपल्याला अजगर किंवा अजून काय बघायला भेटतोय काय बघायचं आहे. तर आलाय फक्त आपल्यासोबत. आणि पुढे जंगल तर एकदम डेंजर वाटतंय. काय रे गेला, काय पळाला डुक्कर गेला बघा कसला गेला.
डुक्कर
केवढा मोठ्या साईजचा डुक्कर होता, कसला पळालाय खाली. ह्या गवतात बसलेला कुठेतरी मध्येच, कसला खाली गेला एकदम निस्पाट.
थांब आता मग पटकन येईल.
खालच्या साईडला ना डुक्कर चांगलाच जोरात पळाला, त्या तिथे समोर बसलेला. चला कैलास बघितलास तू?
हो बघितला,
एकच होता ना?
एकच होता. बघायलाच नाही भेटत तर सगळा उचा उतार आहे ना.
हा उतार आहे ना, त्याच्यामुळे पटकन पळतो तो. बघायला ना एकदम क्लिअर नाही बघायला भेटला. चढाव काय चढाव काही संपतच नाही, चढाव एकदम मोठा लागलाय.
बरोबर दिसतोय.
हा हम्म
किल्ला बिल्ला दिसतोय तो बघ.
पूर्ण मुरुडचा. आणि आपण फायनली जंजिरा किल्ल्याच्या समोरच आहोत बघा. समोर दिसतोय जंजिरा किल्ला. आणि त्या जंगलात आलोय आपल्या साईडून, म्हणजे कमीत कमी दहा ते बारा किलोमीटर चालत आलोय आपण इकडे जंगलातून. सगळी बघा दमलीत बसलेत मस्त की दम खातायत. बघा ही जागा इथे डुकराची, म्हणजे इथे डुकर बसतो. कशी जागा बनवली बघा, म्हणजे पाऊस पण आला ना तरी भिजू नाही शकणार अशी जागा आहे खाली. डेंजर एकदम. चला बघा कसले मोठ्या मोठ्या दगडी आहेत, बापरे. आणि हात नाही ना अजगर वगैरे बसलेले असतात खोल्यातून. आतमध्ये काय दिसत नाही. चल घरा एवढ्या दगडी आहेत एक एक. इथे पण बिल आहे. हो रे, डेंजर आहे एकदम.
काय का का
हातनं जायचा. हम्म
इथं वरती निघू.
डेंजर एकदम जागा आहे इथं. आरामात पाय देऊन जावं लागतंय पुढे ना.
हो जाऊन येतो असेच.
चल खाली इकडे पण खोल आहे, ह्या साईडला पण खोल. आणि बघा कसला खाली खोल दरी वाटते एकदम. डेंजरस नजारा वाटतो इकडून. आणि ह्या साईडला खेकड्यांची जात पण वेगळी आहे रे ह्या साईडला. आणि ही खेकडी आहे ना ती मित्रांनो ज्याचे कान वगैरे उकलतात त्यावर ते औषधी आहे ना, म्हणजे कानात उकळून टाकायचे,
हम्म त्याच्यावर ते औषधी. हम्म उकलवून तेलात.
तेलामध्ये उकळवायचे.
हम्म
आणि कान दुखत असेल तर ही खेकडी भरपूर औषधी आहे. आणि ही आपल्या जंगलाला नाही भेटत, हे म्हणजे लांब मोठ्या मोठ्या जंगलाला भेटते.
लांब मोठ्या जंगलात.
मोठ्या मोठ्या जंगलातच ही खेकडी आढळून येते बघा. चला आणि खाली पण दिसतोय मित्रांनो तुम्हाला, खाली एकदम खोलदारी आहे. आणि ह्या साईडला पण खाली खोलदारी आहे बघा. आणि मध्येच आपण टपरावरती आहोत मोठ्या.
कुठे खेकडी आहे ती?
ठीक आहे.
हम्म.
आणि ही खेकडी आहे ना औषधी आहे ना, पळाली.
औषधी आहे ती. हम्म. औषधी तर कान फुटतात ना, त्याला तेलात तळायचा आणि टाकायचा पाणी तेलाचा
हां हां गेली ती हाय. ही बघा दाखव खेकडी. आणि ही मित्रांनो खेकडी आहे ना ही औषधी असते, म्हणजे कान वगैरे फुटतात त्याच्यावर ना, हा म्हणजे कान वगैरे दुखतात ना त्याच्यावरती ती औषधी खेकडी आहे बघा.
फुटतात त्याच्यात. हो त्याला
भारी पडली परत.
कसलं डेंजर जागा आहेत बापरे. हा बघ कसला बिल गेलाय कैलास.
हम्म. पुढे जाम आहे.
आणि अशाच जागेतून आहे ना मोठे मोठे अजगर वगैरे किंवा काही ना काहीतरी आपल्याला बघायला भेटू शकतो. कैलास आहे काय त्याच्यात? काय आहे ना ह्या साईडला ना वाघाची कापर, म्हणजे इथे वाघ राहायची जागा आहे आणि त्याच जागी नेमका आलो आपण. तुम्हाला दाखवतो, म्हणजे मोठी दगड आहे आणि त्या दगडीमध्ये आहे ना मोठा म्हणजे बिल आहे आणि त्या बिलामध्ये कैलास वाघ राहायचा ना, म्हणजे अजून राहतो, म्हणजे ह्या म्हणजे गेल्या वर्षी पण राहायचं, तर ह्या वर्षी आपण तिथेच आलो आहे त्याच जागी जवळपास आलो तिच्या.
हम्म वाघ
तुम्हाला दाखवतो इकडे नेऊन. तेव्हा तिकडे कुत्रा फिरतोय आणि त्याच जागी आहे ना ती मोठी दगड दिसते, तिथे जाते बघा कुत्रा धावत गेला तिकडे. तिथेच वाघाची कापर आहे ह्या साईडला, ते तुम्हाला दाखवतो जवळ जाऊन. भरोसा नाही दादा,
भरोसा नाही.
जायचा का नाही पुढं?
चला
आपल्याला तर ही वाटच माहिती कापऱ्या हेडत आहे.
हे आता डायरेक्ट वाटू जा.
हा बघ कसा दगड आहे तो,
हा बघ दगड.
बापरे दगड बघा केवढा, म्हणजे मोठा घरा एवढा दगड आहे, कडाच वाटतोय मोठा.
कडाच आहे तो असा वाट.
आणि हाच तो वाघाचा बिल ना,
हम्म
ते बघा तिथं वाघाचा बिल आहे त्या साईडला. कैलास
हे राहतो त्या मागे ही कुत्री मजाक गी
त्या त्यामुळे
कुठला?
कापडी मागे मजाक
त्या तिकडं आहे.
तिकडे आहे पुढं.
हो हा आहेत ना आतमध्ये नाही जा.
आयुष्यपट डेंजर एकदम ना.
काय आहेत ना जाय आपण
तर कैलास माझ्यासोबत हा कसला डेंजर वाटतंय बघ.
चल चल.
काय आयुष्यपत हा बघ वाघ हागलाय बघ.
मी कुत्री मजाक
वाघ आहे तिकडं.
चल जाऊ तिकडे. वाघ हागलाय,
काय रे खाना हा बुरग्या मी
हे वाघ आहे. काय करायचं, जायचं रिटर्न?
चला नको, चल तू इकडं कुठं
चल जा रिटर्न चल. असेल हा
इथून जायला लागेल आपल्या हा इथून जायला लागेल.
हे वाघ आहे ना आत्ताची बघा इथे हागून गेलाय, हा वाघाचाच आहे. डेंजर एकदम. काय करायचा नको असला ना पुढं
हे या तुमचं ही कुत्री आता नाही ती
मग पुढं जायचं नाही तर पुढं हो तिथं वरती निघू मग मलशीवर.
काय करायचा, जायचा काय करायचं कैलास
चल
बघाय.
कुत्रा ही पडता असतात.
आणि वाघाची बिल आहे ना तो समोर आहे तिथं त्या साईडला, आणि आपण इथेच आलोय ना, इथेच वाघाचा बघा इथे संडास केलाय वाघाने, म्हणजे जवळपास असू शकतो.
असू शकतो असू शकतो.
आई शपथ. आणि दगडी पण बघा एकदम डेंजर आहे त्या साईडला. काय रे जायचं इकडून?
चल.
चला तिथं तर मोठी गप आहे ना.
हम्म.
मी जागा तिथे आहे.
हजार वरती कोण येतं तो बघायला.
व ह्या डोंगरावरती बसतो काय वाघ?
हम्म. हो हो.
नजर लावायला.
ना त्याला कुणाला तरी दिसले ना गावातल्याला, तुमच्याच गावातल्याला?
हम्म. इकडनं हो, इकडनं काय जातं बितं ना सालबील का पकडतील ती.
हां हा ही शपथ, म्हणजे ह्या डोंगराच्या वरती आहे ना वाघ बसतो तिथं. म्हणजे हा आहे ना प्राण्यांचा जायचा रस्ता आहे बघा हा.
तर जम्प करतो तिथून वरनं.
हा आणि तिकडून वरूनच उडी मारतो. हा बघा, हा प्राण्यांचा जायचा रस्ता आहे, म्हणजे डुकरं वगैरे काही गेले ना तर इकडेच बसलेला असतो वरती वाघ. आणि त्याच जागी आपण आलोय, आणि त्याच जागी आपण आलोय ना, एकदम खतरनाक वाटतंय. असं वाटतं इथून जातोय कधी बाहेर, कारण डेंजर वाटतो इकडे खतरनाक. चला पटकन आहे ना इथून निघू निघायचं बघूया, कारण इथं राहणं म्हणजे एकदम खतरनाक होऊ शकतो. पटापट निघायला बघू आपण, कारण इथे आहे ना ताजा, म्हणजे आज काल का परवा हा वाघ इथे हागलेला आहे. चला, आणि वाघाच्या जागेत आपण आलोय, खतरनाक एकदम डेंजर एकदम ना.
I I मला तर जम मी तुझ्यापेक्षा घाबरलोय. जाय जाय बाहेर ना टोकायचा मग काय नाही.
बघा
गेम टाकली असती.
आता बघा इथेच राहतो कुठेतरी वाघ.
हा दाखव जा.
आयुष्य साहेल आहे
सहा
वाघ असू शकतो आतमध्ये. अरे रोजची राहण्याची जागा ही बघ, पाऊल लागले, पाऊल
बॅटरी पेटव बॅटरी. पाय लागेल बघ तिथं.
पाऊल लागले आतमध्ये. काय रे,
एवढं ह्या साईडला वाघ, ह्या साईडला साळ.
ह्या साईडला वाघ आहे.
तिकडे वाघ आहे मित्रांनो, आणि इकडे सायर आहे. आणि तिक
आपण आलोय तिकडनं, मग आपण इकडनं
नाही,
आणि तिकडे पण, तिकडे त्या
जायला लागेल ना.
इथून तर जाऊया मधल्या.
साईडला हे त्या साईडला पण वाघ हाकलाय हो, म्हणून बोलतोय तिकडे पुढं असला मग त्यापेक्षा पुढं घाबजाडा भरपूर आहेत, आपण इकडून जाऊ ना.
हम्म.
आवाज येतोय बघ कसला तरी आवाज आला.
आवाज येतोय, आवाज येतोय कसला तरी.
चल चल पळ पळ चल चल पळ पळ चल चल लवकर चल पळ, कसला तरी आवाज आला. चल चल चल. च्या गावात कुठच्या कुठं इकडे आलो, डेंजर जागा एकदम, कुत्रे पण पाळाले. चला, म्हणजे नेमका आहे ना खालच्या साईडला वाघ पण आहे शंभर टक्के. हायला एकदम डेंजर जागी आलेलो आपण. चला वरच्या साईडलाच. अरे मोबाईल वगैरे मागला पडलो तर डेंजर काम रे बाबा.
कैलास काय कैलासला पण वातावरण भरला.
येईल आता. पण होतं हगले ना मय हेरा ना मय हगलेले हेरा ना ती ताजा
हे काहीतरी होता रे तिथं, काहीतरी वाघच वाघच होता. हसती रे,
वासू एक असली तरी घबरा मारते काय.
हे इकडे हे रे काहीच ना आवाज आहे समजू.
काहीतरी खाल्ले ना त्यांनी ने.
हम्म वास येते ना तिथे.
हो,
बॅग पण तुटली पळताना.
बॅग पण तुटली ना. कैलास
मी हेरा ते एकदम ताजा ताजा हा सकाळचा आहे.
ताजा होता ना, सकाळचा आहे ना.
हम्म
बापरे, चल म्हणजे जवळच असेल वाघ. आरामात चल. मी
ताजा जाते
पातळ हगणार ना, पातळ हगणार पण
आता ना हगना हा पातळ हगना काहीतरी खादा त्यांनी वांड बिंड
काहीतरी माकड बिकड काहीतरी खाल्लेला ना,
खाऊ
काहीतरी माकड वगैरे खाल्लेला.
वास तिथं तुला येते.
माकड आत्ता आहे ना, आता आपल्याला मगाशी भेटला ना तो जरा दोन दिवसाचा होता, म्हणजे त्याचा संडास आहे ना दोन दिवसाचा होता. आणि आत्ता जो बघितला ना तिथे जायची पण हिंमत नाही झाली, म्हणजे ताजा म्हणजे आत्ताचाच होता, आत्ताचाच होता ना.
आता चल इकडे आता बोलू नका, चला इकडनं जाऊ चला.
जाऊया पटकन.
पटकन चालू तिकडे खाली मळशीला जाऊन.
घाम सुटलाय आता ज्या
म्हणजे इकडं हे आलो तिकडून चल जाऊ खाली,
आता ह्या इकडनं जा आपण.
म्हणजे हा वरनच जायचा असा.
हा इथनं जाऊ चल आता, इथं आहे चांगला जागा.
चल चला चला.
कुठली बॅग
बॅग तुटली धावता धावता.
पळताना
डेंजर काम झालं रे,
तल्यावायची बॅग
एकदम डेंजर. म्हणजे अजून पण अगदी अजून पण आहे ना भीती आहे.
मी या
म्हणजे इकडे आपण पण त्याच साईडला चाललोय आणि वाघ खालच्या साईडला होता. म्हणजे कुत्र्याला पुढे जाऊ दे ना, म्हणजे कुत्रे पुढे गेले तर आपल्याला सावध करतील.
कुत्रांना पुढे जाऊ दे आता.
हम्म शेत आत्ता मी बघितलं तो एकदम ताजा.
ताजा म्हणजे एक वाजला म्हणजे दुपारी येऊ येईल पण तिथे तो.
हम्म येऊ शकत.
येऊ शकतोय तो सकाळी जर फिरायला निघाला असेल ना काहीतरी खायला निघल तो आता यायला त्याच्यात बसायला.
हो ना, हां बस बसायला येईल तो. आणि नेमकी ताजी होती ती, बघितलंस काय बसाय विसायची जागा ती?
हम्म वाघाने ना या वाघाने साहळण ना ते मग पिसा पडणार कसं काढ.
हां डेंजर होते. चला इथून पटकन सटकूया. वरच्या साईडला आहे ना बसतो तो, आणि मग खाली कशी बिलं आहेत त्याची, आणि प्राणी म्हणजे कुठला गेला तर त्याच्यावरती अटॅक करायला तो वरती बसतो इकडं. बापरे, अजून आपण जंगलातच आहो, अजून इथून बाहेर पडायला भरपूर टाइम लागत. बाहेर पडेपर्यंत बाहेर पड बाहेर इथून पडेपर्यंत त्यांना जीवात जीवन असेल. कैलास पण भरपूर घाबरला ना कैलास?
भरपूर घाबरलोय मी.
कैलास येशील आता परत इकडं?
इकडं नाही येणार मी.
चला, जोपर्यंत वाट नाही भेटत ना तोपर्यंत असाच डेंजर काम आहे. आता जोपर्यंत वाट भेटत नाही ना तोपर्यंत डेंजर काम आहे. खाली खाली आपण चाललोय चालत, पण वाट भेटायला पाहिजे.
सगळ्यांची बोलती बंद झाली, सगळ्यांचा आवाज बंद झाला, एवढे घाबरले सगळे. जोरदार पाऊस येतोय खालून. बापरे, असं वाटते संध्याकाळचे सहा वाजलेत आणि लागले भरपूर भूक. आणि अजून आहे ना असं वाटलेलं की पोचलो म्हणून मलशी दिसली तसा, तरी अजून आपल्याला एक तास चालायचा इथून आणि भरपूर भूक लागले. त्याच्यामुळे आपण मी वडापाव पण आणलेत आणि आपण म्हणजे बनवायचं साहित्य पण आणलंय. पाऊस येतोय जोरात, जर पाऊस नाही आणला ना तर काढ तेल आहे, तवा आणलाय आणि हा अंडी वगैरे आहेत बघ सगळी, काढतो सगळा.
ह्याच्यातच आहे.
हा ह्याच्यात अंडी आणलेत बघा ना, पाच अंडी आणलेत आणि ह्याच्यात वडापाव आहेत. वडापाव काढ.
घे.
या मित्रांनो वडापाव खायला मच्छर चावते भरपूर.
मी काय त्या मग पाव हा
हम्म ऑमलेट बनवून खाऊ मस्त पैकी. भूक लागली, सकाळी निघालो आपण,
ती द्यावात येऊ ती नको त्या मग कोण चांगली व्हिडिओ इन्सर्ट केली त्याने घे. नाही पावणे दोन वाजणार आपण दोन वाजले आता बागी
पावणे दोन वाजले, पावणे दोन पावणे दोन वाजले. आलेलो नऊ वाजता आणि वाजले आपल्याला इकडेच पावणे दोन. आता मस्त आहे ना गरम झालाय तवा, त्याच्यामुळे मस्तपैकी झाला ऑमलेट पटकन. आह, पाव झाले थंड. घ्या तुम्ही सुरुवात करा रे कैलास, सुरुवात करा.
हम्म.
या मित्रांनो खायला ऑमलेट. जंगलात येऊन एक खायची आहे ना एक वेगळीच मजा असते, भारी वाटतं एक नंबर.
आणि मस्त
चला फायनली आपला आहे ना इकडं सगळा खाऊन वगैरे झाला आहे ना, पण अजून आपल्याला एक तास चालायचं आहे. चला थोडा आराम केला मस्तपैकी. चला.
चला
आणि आपल्याला पाण्याची बॉटल भेटलेली ना ती इथेच लपवून ठेवतोय, कारण कधी आला ना नेक्स्ट टाइम तर होईल ते आपल्यालाच. आपल्याला म्हणजे मला ना, मी कधी येणार नाही आता इकडं, <laughs> हे लोक येतील. चला.
तू ये परत.
हम्म. आणि आपले मगाशी जातेवेळी रिबीन बांधलेला ते आहेत इकडं, निशाणी आपली, म्हणजे आपण बरोबर आता रस्त्याला चाललोय. हा हे एक इकडे रिबीन आहे, म्हणजे आपण बरोबर रस्त्याने चाललो आता, टेन्शन नाही. बघा इथे काय फायनली आपण योग्य त्याच रस्त्याने चाललोय. म्हणजे आपले जे रिबीन बांधलेले आहेत ते ह्या साईडला दिसत आहेत आपल्याला. म्हणजे हाच रस्ता आहे आपला घरी जायचा. आणि अजून मित्रांनो, अजून जर पुढे गेलो असतो ना आपण तर त्या बिलाजवळ आहे ना त्या वाघाचे पाय पण उठलेले, ते पाय बघायला भेटले असते. पण तिथे जायची हिंमतच नव्हती होत, कारण हा एकटाच गेलेला पुढे, एकटाच गेलेला पुढे आणि तिथे त्याला पाय दिसलेले. आणि आतमध्ये जी घब आहे ना मोठी बिल, त्या बिलामध्ये पाय गेलेले, म्हणजे आतमध्ये वाघ असू शकतो. त्याच्यामुळे आम्ही पुढे गेलो नाही, तिथूनच पाठी निघालो. पण खतरनाक एक्सपिरियन्स होता, खतरनाक अनुभव, एक नंबर. तिथला आहे ना सगळी जागा आठवते, डोळ्यासमोर येते. आणि एवढी तिथे भीती वाटत होती ना, म्हणजे कसं माहिती आहे, वाघ शंभर टक्के तिथं होता. आणि एकदम आहे ना ताजी तिथं टॉयलेट केलेला म्हणजे वाघाने. बघा एक भरपूर टाइम झाला, शेवटी आपण पोचलो आपण कैलासच्या गावात. समोर दिसतं गाव बघा, खालच्या साईडला गाव दिसतं मित्रांनो. आणि ह्याच्या मगाशी आपण बघितलं, ह्याच्यामध्ये अंडी आहेत काहीतरी, एक अंडा होता, दोन का काहीतरी अंडे आहेत, आहेत अंडे. एक दीड तासानंतर घरी पोचलोय, म्हणजे गावात पोचलोय कैलासच्या. समोरच दिसतंय गाव, आपण पोचलोय गावाजवळ कैलासच्या. कैलास कसा वाटतं आता?
हम्म.
आता बरा वाटतंय गावात आल्यानंतर.
फायनली पोचलोय घरी. भरपूर खतरनाक एक्सपिरियन्स होता. कैलास गेला पण झोपायला घरात, आला आला. कसा वाटला कैलास? डेंजर ना?
डेंजर वाटलं.
अजून जर पुढे गेलो असतो ना काय काहीतरी बघायला भेटला असता, शंभर टक्के वाघच भेटला असता, एकदम खतरनाकशीच झाला असता अजून पुढे गेलो असतो तर.
असतं.
तर चला मित्रांनो, असं जर कुठे जायचं असेल तर कुत्रेसोबत पाहिजे, कुत्रेसोबत असले ना तर कुत्रे सावध करतात. तर चला मित्रांनो, फायनली पोहोचलो घरी. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.